ज्या ज्या वेळेस पाऊस जास्त होतो आणि जमिनीमध्ये चिखल तयार होतो, अशा परिस्थितीमध्ये पॅराविल्ट म्हणा किंवा फ्युझारियम विल्ट किंवा माना टाकणे असा प्रॉब्लेम तूर पीक आणि कपाशी या दोन्ही पिकामध्ये येऊ शकतो. तर आपण यामध्ये दोन उपाययोजना मी आपल्याला सांगेल. जर आपल्याला हा रोग त्वरित म्हणजे क्विकली 1-2 दिवसामध्ये रिकव्हर करावायचा असेल तर या ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम आणि त्यासोबत कुठलंही जे 19 19 19 प्लस मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 हे जर आपण ह्याची ड्रेंचिंग जर दिली तर जमिनीमधल्या बुरशीजन्य रोगासोबतच जे काही अन्नद्रव्य त्या पिकाला पाहिजे आहे ते मिळतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस 19 19 किंवा मायक्रोन्युट्रिएंट जमिनीत वापसा नसेल तर तो फवारणीच्या माध्यमातूनही या तूर किंवा कपाशी पिकामध्ये देऊ शकतो. दुसरी उपाययोजना अशी आहे की आपण लॉंग टर्मचा जर विचार केला तर तूर आणि कपाशी या पिकामध्ये पुन्हा मी विश्वासानं सांगेल की विद्यापीठाचं जे बायोमिक्स आहे या बायोमिक्सची ड्रेंचिंग आणि फवारणी या दोन्हीच्याही माध्यमातून हे जे आपण पॅराविल्ट किंवा फ्युझारियम विल्ट किंवा शेंडे पिवळे पडणे या बाबीवर अतिशय चांगला रिझल्ट बायोमिक्स आपल्याला देऊ शकतं. हा लॉंग टर्म उपायामध्ये आपण या बायोमिक्सची ड्रेंचिंग द्यावी. या दोन उपाययोजनामधून कपाशी पिकामध्ये आपण चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट करू शकतो. त्यासोबतच ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी एखाद्या जमिनीमध्ये पाणी लागलेलं असेल आणि वापसा जर लवकर येत नसेल त्या जमिनीला तर अशा जमिनीमध्ये चर काढून पाणी बाहेर काढून दिल्याशिवाय आपल्या ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना व्यवस्थित लागू होत नाहीत. त्यामुळे ही उपाययोजना आपण त्या ठिकाणी अवलंबण्याचा प्रयत्न करावा.